हे आहेत जाधववाडीतील एक हजार एकशे अकरा शिवलिंग आहेत ते मंदिर जाधववाडी चिखलीमध्ये.
आयु खाली उतर. आयु अंगाला
काही मंदिरं बंद असतात. हे आहेत एक हजार एकशे अकरा शिवलिंग. आणि प्रदक्षिणा घालत जावं लागतं लास्टपर्यंत. हे इथलं छोटं होतं ते, छोटं होतं ते कुठे गेलं?
काय
ते सगळ्या पिंडींचं केलेलं ते अजून वरती ना,
आयु थांब. वरती गेले थांब.
वरती आहे अजून,
इथं उभं राहा. थांब इथं.
अजून वरती पण आहेत शिवलिंग. आपण वरती जाऊया.
इथं उभं इथं जवळ आई आई आणि आजीच्या आज जाता.
खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे जाधववाडीमधलं.
इथं उभं राहा. आयु थांब.
मावशी इथं मध्ये उभा राहता का? इकडून जाऊन मध्ये उभा राहा.
म्हणजे येते सगळं. थांब रे.
हे बघा,
थांब. ये इकडे.
वर भाऊ आहे ना? थांब.
आणि मी नेते त्याला वरती. वरती आहेत अजून, आपण वरती जाऊन बघूया. इथं पण एवढेच आहेत वरती. श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असे असते इथं. मानस सरोवर मानस सरोवराची प्रतिकृती इथं बनवलेली आहे. बघा हे शिवलिंग किती मोठे आणि वरती सगळ्यात वरती टेरेसला पण खूप मोठं शिवलिंग आहे. हे सगळ्या शिवलिंगांचं बनवलेलं आहे. बारा ज्योतिर्लिंगांचं पण इथं मंदिर आहे. हे सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागेश्वर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, आयुष इकडे या. घृणेश्वर आणि श्री विश्वकर्मा. असं एक खूप छान जाधववाडीमधलं प्रसिद्ध मंदिर आहे. मधली Jadhavwadi. Thank you for watching. धन्यवाद. बाय. ओम नमः शिवाय.